या शुक्रवारी रिलीज झालेले दोन मराठी चित्रपट, एक म्हणजे की आम्ही जरांगे आणि दुसरा म्हणजे की विषय हार्ड, या दोन्ही मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर पहिला चित्रपट आहे बघा विषय हार्ड हा मूवी. तर मूवीजला खूपच पुअर, खूपच कमी असं विचारही केला नसेल असे रिस्पॉन्स जे आहेत ते भेटलेले आहेत. कोणतीच ऑडियन्स या मूवीला थिएटरमध्ये जाऊन बघत आहे असं तरी मला वाटत नाही. सनशनिल्क या वेबसाईटवरचा हा डाटा आहे, हे आकडे आहेत, तुम्हीही जाऊन चेक करू शकता जर कोणाला शंका असतील तर. हे आकडे 100% खरेच असतील असंही मी म्हणत नाही. जे मला अपडेट भेटतात तेच मी तुमच्यापर्यंत जे आहे ते पोहोचवतो. तर या मूवीची कमाई जी आहे 3 दिवसाची म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडची जवळपास 7 लाख रुपये झालेले आहे असं दाखवत आहे सनशनिल्क या वेबसाईटवरती. विषय हार्ड हा मूवी तर नक्कीच डिझास्टर होईल अशी कमाई बघून तरी मला दिसत आहे. यानंतर दुसरा मूवी म्हणजे की आम्ही जरांगे. तर आम्ही जरांगे या मूवीचे जर बॉक्स ऑफिस कलेक्शन कमाई सांगायला गेलं तर याही मूवीची कमाई काही खूपच भारी झालेली आहे असं म्हणणार नाही. विषय हार्डपेक्षा तर जास्त आहे, कारण की आता स्टारकास्ट आहे म्हणल्यावर एवढी चांगली मूवीची कमाई तर होईलच, परंतु अशी खरंच वावदायक आहे. जेवढी कमाई मूवीनं पहिल्या दिवशी करायला नव्हती पाहिजे तेवढी कमाई 3 दिवसाची झालेली आहे बघा. जवळपास 21 लाख रुपये या मूवीने वर्ल्ड वाईडमध्ये आपल्या 3 दिवसामध्ये कमवलेले आहेत. आम्ही जरांगे हाही मूवी जवळपास डिझास्टरच होईल असे चान्सेस मला दिसत आहेत. फायनली बघूयात की मूवींचे फायनल डाटा काय येतो, फायनल कलेक्शन काय येतं व काय या चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन राहतं. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.